हाय नमस्कार, काय चाललंय आपल्या मित्रांचं आणि भावा बहिणींचं? तर झालं का मित्रांनो सर्वांचं चहा पाणी जेवण? तर मित्रांनो हो का आत्ताशी आपण पोचलेलो आहे दवाखान्यात, दवाखान्यात म्हणजे श्रीगोंद्यात. कारण की भरपूर भावा बहिणीनं टाईम झाला, दाजींची गाडी ती कुठे त्याच्यावर दमादमाने दाजी येत होतं, मग एकामेकाला सोबतीदार असल्याला बरं असतंय. होय दाजी?
हो मग काय. हा
तिथं काय आता हॉस्पिटलमध्ये आत गेलतो, पण तिथं काय व्हिडिओ काढायला जमला नाही म्हणल्यानंतर म्हणलं आपलं खाली येऊन बाहेर येऊन काढावा.
बाहेर
तर चाललोय ती दाजींना खीर ही आणलेली. तर आपल्या प्रत्येक भाऊ बहिणींचं म्हणणं होतं की खीर थंड होईल आणि अशी आटरून बसल. तर भाऊ बहिणीनं तसं काय झालं नाही, गाडीच्या कुटीमध्ये आपण ठेवलेली होती खीर, तर गरम जार होती गरम.
गॅस ठेवायची गरज नाही.
हा तर गरम होती म्हणल्यानंतर मित्रांनो कोण आता त्याला चम्मच आणायला चाललो, एक चमचा आणतो शोटूम मधून आणि नारळ एक घेतला मित्रांनो मस्त असा सत्तर रुपयाचा नारळ घेतला त्यांना, पाणी तसला मोठा भरलेला.
डायरेक्ट पाण्यात.
हम्म मोसंबी घेतली, केळी घेतली आणि परत त्याला तुम्हाला सांगतो अं, सफरचंद ही ही तर का म्हणजे भरपूरच होतं इथं. तर अं, चाललोय आता मित्रांनो, ये- येतो त्यांना जरा थोडंसं चमचा घेऊन आणि सफरचंद ही कापायला चाकू आणतो, म्हणजे अजून आम्हाला पुढं जायचं या. कारण की आता कसं आहे भाऊ बहिणीनो, पिंकी बी पोटोशी आहे, मायरो आपल्या संघ आहे, भरपूर वेळ करायचा म्हणजे मग लय उशीर होतोय ना.
हम्म लांब आहे ना रनिंग त्याच्यामुळे.
हा तर त्यामुळं ते कोण आता हॉस्पिटल तुम्हाला दावतोय बघा, ही हॉस्पिटल आहे बघा. तर तिथं बी असं ये- म्हणजे एक पेशंट जरा आलतं, तब्येत जरा त्यांची बी ठीक नव्हती, सिरियस मॅटर म्हणजे सिरियस क्रिटिकल अशी परिस्थिती होती पेशंटची. असं काय करून नव्हतं पण अं, वयस्करच होतं, पण त्यांची क्रिटिकल होती म्हणल्यानंतर म्हणलं तिथं काय व्हिडिओ व्हिडिओ काढाय नको आपल्याला, तर साईडला येऊन व्हिडिओ काढावा. तर य ती आता आपली पिंकी आणि मायरू ही बसलेली आहे ती आतमध्ये दाजींपाशी. तर अं, दाजीन मी आपलं चाललेलो आहे तिकडं. तर म्हणलं आपल्या भाऊ बहिणींना एक व्हिडिओ तरी काढून टाकावं, कारण की भाऊ बहीण आपली काळजी करत असतील. तर भाऊ बहिणीनं कोणी इथं अंधार आहे, तर इकडं आपलं उ- उजेडाला येतो जरा थोडंसं इथं, म्हणजे कसं आहे इकडं आपलं साईडला. होय दाजी?
हा, एक मिनिट,
हां बघा इकडं आपलं बसलेलं परवडल दाजी. काय म्हणायचंय तुम्हाला, वाहनाचं काम सोपं नाही, आताच बांगा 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 करत गेले गेली का नाही?
हम्म गेली.
तर हो काही हॉस्पिटल आहे मोठं आणि रोडच्या डिवायडरवर बसलेलो आहे आपण, ही रोड आहे. तर इथून पुढं अजून आपल्याला सतरा किलोमीटर जायचं या. आता ह्यांना कमीत कमी घरी तर सोडावं लागलं. आता बघू ह्यांना सोडून जर मला जर यायचं म्हणलं तर मी एकला येईन इकडं, कारण की दाजींना पण इथं सोबतीदार कोणी नाही कोणी लागल, ते पण एकटा आहेत म्हणल्यानंतर आता मस्ती म्हणतात येऊ नका. पण कसं आहे भाऊ बहिणीनं, एक अर्धा माणूस जवळ पाहिजे.
यावा चालू हा.
होय
हा मग काय पाहिजे ना. बाबा जवळ लागला.
जवळ पाहिजे त्याकरता.
माझं जवळ लागणार आहे आता एक तर पाणी प्यायचं म्हटल्यावर
छातीतच माझ्या तर जळजळ व्हायला लागली बघा.
पित्त हे झालं,
पित्त ते पित्त शंभर टक्के झालं असं.
पित्त पित्त होतं ना ते.
हम्म. कारण की तेलकट आंबट खाल्लं का नाही, आता तुम्हाला सांगतो ते लोणचं पण खाल्लं होतं म्या आणि चटणी पण खाल्ली होती ना, त्यामुळे जरा जळजळ जळजळ करतोय असं, नुसतं पाणी सुटतंय तोंडाला.
हम्म. तिथं खाल्लं, तिथे लोणचं खाल्लं होतं ना, हा त्याच्यामुळे ते त्यातलं तेल असतं ना, हे होतं ते ते तारा त्रास करतं ना तेल तेल ते लोणच्याचं.
हम्म हम्म. अगं नुसतं इथं छातीत जळजळ जळजळ होतंय. आणि प्रवास पण भरपूर झाला भाऊ बहिणीनं, इथलं तिथलं पाणी प्यायचं म्हणल्यानंतर
लय उशिरा निघालो होतो आपण, हो निघालो होतो, आता लवकर आलो.
आहे का ना. हो उशीर म्हणजे तिथंच आपल्याला दोन वाजल्या होत्या.
हो, तरी लवकर आलो त्या मानाने. मी म्हणतो दिवस जात आलो, दिवस आलो.
लवकर आलो लवकर तरी तो म्या तुम्ही तिकडं पुन्हा पुढं गेला पुणे हायवे म्हणल्यावर म्हणलं चला आपलं हे कुंडत जाऊ, कारण की लांब का पडा ना, पण मित्रांनो कसं आहे चांगला रोड होता आणि रनिंग बी उरकत होती.
हम्म, हम्म, हम्म. रस्ता चुकला होता ना.
हा मग तिकुंड आपल्याला तरी मी आपल्याला उशीरच झाला असता यायला.
हो. कुठं तिकडून?
हिकुंड आडमार्गी.
हो, पेट्रोल पंप बी नाही तर सगळीच अडचण लई लई.
हम्म हम्म हम्म.
ही डायरेक्ट रस्ता आहे राव, टेन्शन
ही डायरेक्ट रोड आहे.
डायरेक्ट रोड आहे.
हा तर हो पण मित्रांनो डायरेक्ट दहा पाच किलोमीटर पुढं आल्यानंतर मग म्हणलं कसं परत त्याला माघारी त्यांना बोलवून घ्यायचं. मग तवरच्यानी आपणच तिकडे गेलं तर म्हणलं काय अवघड होतंय तेव्हा.
हा मग काय त्या ताप झाला तो. आता म्हणलं नाही, मी विचारलं तर ती म्हणली डायरेक्ट गेला हे पुण्याला रोड.
हा
मला म्हणजे चुकलो गड्या आता.
पुन्हा रोडच होता किती.
हा पुन्हा रोड सांगितलं आम्हाला, म्हणजे पुन्हा रोड आहे येऊ इकडे कुठं जायचं तुम्हाला, म्हणजे श्रीगोंदा.
हा मग तिथनं तुम्हाला सांगतो खेड खडकी, परत त्याला खडकी रावणगाव आणि त्यानंतर मग मळद झाल्यानंतर कुरकुंभ असं.
हा
मळद पुढं असेल बहुतेक बरं का, कुरकुमच्या पुढं मळद असेल.
बरं हा बरोबर.
हा तर कुरकुमला मित्रांनो मग कुरकुमपासून आपण इकडे दौंडला उचलून दौंड मधनं काष्टी, काष्टीमधनं श्रीगोंदा, तरी काय ते बारकं टप्प नाही तर पंधरा सोळा सतरा किलोमीटरचं.
हम्म. श्रीगोंदा. हो लिटर पोरा, हो लिटर. काय गाडी यायचं म्हणल्यावर लय अवघड आहे. एसटीनं बरं वाटतं, पण गाडी यायचं म्हणल्यावर
हम्म एसटीनं म्हणल्यावर काय नो टेन्शन झालं, पण हे मोटरसायकलवर कसं आहे भिवून जरा भाऊ बहिणीनं पावसा पाण्याचं.
पावसाचा इतका ताप झाला, पाऊस तर काय सांगायचं, गाडी चालू दे चालवा येत नव्हती, इतका पाऊस, डोळं हाणायचं
हम्म आणि पाऊस प- परत आपण येताना कसला पाऊस सटाका होता
काय सांगायचं, डोळ्यावर डोळं हाणायचं तर शिपट डोळ्यावर पडायचं, पुढं काय दिसतच नव्हतं मला तर.
तिथं. हा तिथं तिथं मला जरा कसं वाटलं माहित आहे का, म्हणलं पुढं जरा आबाळ ही दिसतंय हम्म फटाकलेलं दिसतंय म्हणल्यानंतर मग गाडी थोडीशी पुढे घेतल्यानंतर मग तिथं एक टिपका बी नाही आपण बसलेलो तिथं.
आता म्हणलं गाड्या
आणि परत त्याला चालू झाला, परत एका एकातच भरलं की परत चालू झालं.
तिथं नव्हतं इकडे वाढलं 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 नाही वरून आला आबाळ, ते काय सुसाना बी आम्हाला बी. आता म्हणलं काय करावं, नाही ओढली गाडी तशी बरं का बाबा, ओढली तशी तर म्हणलं चला आता काय वेळ घालवायचं वेळ घालवू.
नाही नाही गाडी आपल्याला तिथं पळवावंच लागत होती थोडीशी, कारण की ते हवे रोड आहे मित्रांनो. कसं आपली एक बगल धरून चालले की विषय भेटला सर्व रोड आपण चाललेलो.
आणि रस्ता बी चांगला, टेन्शन नाही, खड्डे कुठे नाही तर काय नाही, घसरायचे टेन्शन नाही, काय नाही
हा टेन्शन नाही. हा आणि आपला म्हणजे कसं आहे आपल्याला माहिती आहे की रोड म्हणल्यानंतर मग काय टेन्शन नाही.
टेन्शन नाही.
जर अनोळखी रोड असल्यावर मग त्याला पण गाडी पळवून होता.
हा
आता ह्या गाडीला लाईट नाही तर भावा बहिणीनं किती फास्ट चालली गाडी बघा. हा लेडीज आहे माग, कशी चालवली पाहिजे कशी नाही चालवली पाहिजे कुणाला सांगायचं? आपलं असतं म्हणजे आपण सांगितलं असतं, पण माणूस काय करतंय, माणसाचंच खरं करतंय आणि परत त्याला तुम्हाला सांगतो तोंड वाकडं करतंय, असं होतंय.
नाही नाही लोकांचं वाहन
त्याच्यामुळं कसं आहे आपलं जपून राहिलेलं भाऊ बहिणीनो तेवढंच महत्वाचं आहे, कारण की आपला जीव आहे कसा सांभाळायचा कसा नाही ते आपल्यालाच कळलं पाहिजे.
लोक राहिलेलं बरं आहे.
कारण की आता बघितलं का दाजी, होती का लाईट त्या गाडीला?
नव्हती नव्हतीच राव, काय काय कुठली गाडी स्पीड
आणि मग लेडीज माग आहे, फास्ट गाडी चालली,
म्हणजे लाईट आहे म्हणून अंधार असं काय केलं असतं त्यानं.
अंधार असतं म्हणजे दिसलंच नसतं की आपण.
हा हे आता लाईट काय म्हणतो गेला.
लाईट आहे तरी पण आपलं दमाने जायचं, आपल्या गाडीला लाईट नाही तर भाऊ बहिणीनो मला तर तुम्हाला सांगतो बे आहे.
हा इथं लाईट आहे म्हणून तो गेला फर्स्ट लाईट आड राणी असता तर
कारण की कसं आहे माहित आहे का, आपल्या गाडीचा पुढला डिपर जे आहे ती गेलेला आहे आणि खाल्ला जवळचाच राहिलेला आहे, तर त्याच्यामुळं बे आहे. कसं आहे ती एकच पॉईंट गाडीचा राहिलेला आहे म्हणल्यानंतर भावा बहिणीनो कसं आहे त्या एका पॉईंटचा काय भरोसा, दोन्ही असलं म्हणजे एक गेला तरी एक राहतो, पण आता एक राहिला त्यामुळे जरा भावा बहिणीनो कसं आहे भ्या वाटतं थोडंसं रात अंधारचं.
हो
कसं आहे आडमार्गी रस्ता हाया, झाडं झुडपं मैंदुळे होय, आपल्या संग लेडीज बाया माणसं आहे ती, बारकं लेकरू आहे, कशा जागा आहे त्या कशा जागा नाही ते हे आपल्याला काय माहित आहे का?
झाड हो लय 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 झाड झालं. लय अडचणी आहे, लय अडचणी लय अडचणी.
हा बाबा मोठी गाडी असल्यावर एक ठीक आहे बाबा, माणूस काय करतंय दार दार लावून घेतली पॅक केली की विषय मिटला तिचा, तिचा काही एक जरी डोळा गेला तरी तुम्हाला सांगतो दुसरा तरी लाईट चालू असते.
हा फोर व्हीलर
पण मोटरसायकलचं काय, आणि इंडिकेटरवर गाडी आपण चालवू किती शकणार आहे, इंडिकेटर सारखा चमकणार आणि आपण काही चालवायची तिला.
चालू हो हो असं होते.
हम्म हा आणि आपण जरी किती समंजसपणाने चालवली तरी ते पुढला आला पाहिजे की त्या पद्धतीनं.
पुढचा कसा येतोय कसा नाही ती अडचण
रात अंधाराचं म्हणजे भाऊ बहिणीनं गाडीला हात लावायचं म्हणलं तरी नग वाटतोय आता, असं झालंय.
नाही वाहनाच्या कसं आहे वाटे जाऊच नाही वाहन म्हणजे वाहनाला नाद नाद करू नाही वाहनाचा.
हम्म मग काय मग काय तर मित्रांनो आता जातो दाजींना एक चमचा घेतो, एक चाकू घेतो, तुम्हाला सांगतो सफरचंद फळ कापायला, आणि नारळ हे आणलेलं देतो त्यांना पाणी प्यायला, कारण की कसं आहे तेवढं जरी पोटात गेलं तरी आपलं.
सायकल बरी सायकल ती वाहन म्हणजे लय धोका आहे. अलीकडे गाडी गाडी हो हो मग काय हा
आता तुम्हाला सांगतो जखमा भरायला कसं असतं, माणसं म्हणजे मांसाहार ही करते ती, पण आता तुम्हाला सांगतो भात जरी म्हणलं, भात ही खायचा म्हणलं तर भातानं काय होतं, त्या टाक्यातनी असा पू होतो, ते असं असतं भावा बहिणीनं. मग त्यामुळं कसं आहे वशाटाचा मारा हे करते ती, पण आता ते कसं आहे श्रावण आहे त्यांचा असतो, श्रावण महिना पण असतो, त्याच्यामुळं आपण पण काय बोलू शकत नाही मित्रांनो.
त्याच्यामुळे हा हो
कसं आहे माहित आहे का, आपण होऊन तर पापात जायचं नाही.
नाही
हम्म आता मस्त कसं आहे मित्रांनो, आता आपल्याला आपल्याला होती जखम ही, त्यावेळेस आपण खात होतो, त्याच्यामुळं आपण जखम भरून टाकली आपली खाऊन पिऊन.
हो हो
तर हुकून मित्रांनो आलेलो आहे आता इथं दवाखान्यापाशी आता आलेलो आहे. चला आता तिकडं गाडीकडे जातो आणि दाजींना काय करतो, नारळातलं पाणी मी प्यायला देतो आणि ती जेवढं त्यांनी सांगितलंय तेवढं घेऊन येतो. होय दाजी?
हा मग काय त्यात आपलं काय आता जायचं परत अजून सतरा किलोमीटर जायचं बाबा बहिणी हो.
परत आपल्याला जायचं मग काय
त्याच्यामुळे कसं आहे रात आहे कसं आड राणी जायचंय ना, लाईट नाही तिथं काय नाही, सगळं अंधारात रस्त्यानं असं आहे ना, खड्डा खुड्डा काय म्हणजे असं आहे ना, त्याच्यामुळे भीत भीत जमाना जायचंय शक्यतो.
सतरा किलोमीटर आड आणि जायचंय अंधार रस्त्याने. हो होय की
आता जवळ असतं तर काय नसतं वाटलं बाबा, नसतं जाऊन दहा अकरा वाजता गेलो असतो आता लांब रनिंग आहे त्याच्यामुळे थांबून नाही ना जमणार गाडी, थांबतो थांबा थांबणार कुठं पण
जवळ असल्यावर काय ना मग काय. हो तर हो का हॉस्पिटल जवळ आलेलो आहे मित्रांनो, गाडी लावलेली आहे आपली.
पलीकडच्या गाडी आली,
चला की आता इकडंच आपलं
गाडी आली बरोबर.
हो का इथं हॉस्पिटल पशी आलेलो आहे. आता आपली गाडी पशी जाऊ. निघ. हो का आपली अडोतीस झिरो सात. चला मित्रांनो, घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.